वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठातील विद्यार्थ्यांनी सलग अठरा तास अभ्यास करत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केलंय. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा ज्योतिबा फुले यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त कृषी महाविद्यालय परभणीच्या वतीने विद्यापीठ ग्रंथालयात सलग अठरा तास अभ्यास उपक्रम राबवण्यात आला. या उपक्रमात अनेक विद्यार्थ्यांनी सहभागी होत सलग अठरा तास अभ्यास करत अभिवादन केलं. तर या उपक्रमाचं उद्घाटन विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी यांनी ऑनलाईनद्वारे केलं. तर यावेळी शुभेच्छा देताना कुलगुरू म्हणाले, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आदर्शातील महत्त्वाचा गुण म्हणजे सलग अभ्यास. त्यांच्या या गुणाची विद्यार्थ्यांमध्ये वृद्धिंगत होण्याची गरज असून प्रत्येकानं जीवनात यशस्वी होण्यासाठी हाती घेतलेले कोणतेही कार्य सलग करावे, असं ते म्हणाले. तर यावेळी प्रमुख अतिथी म्हणून संचालक शिक्षण डॉक्टर उदय खोडके, सहयोगी अधिष्ठाता डॉक्टर सय्यद इस्माईल, विद्यापीठातील विविध विभागाचे विभाग प्रमुख यांची उपस्थिती होती. तर यावेळी मान्यवरांच्या हस्ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमेचं पूजन करून अभिवादन करण्यात आलं. सकाळी सहा ते रात्री बारा वाजेपर्यंत सलग अठरा तास विद्यार्थ्यांनी अभ्यास करत हा अभिवादनाचा उपक्रम पार पाडला. हा कार्यक्रम सहयोगी अधिष्ठाता डॉक्टर सय्यद इस्माईल यांच्या मार्गदर्शनाखाली विभाग प्रमुख डॉक्टर पुरुषोत्तम नेहरकर, उपाध्यक्ष जिमखाना डॉक्टर पुरुषोत्तम झंवर, विद्यापीठ ग्रंथपाल डॉक्टर संतोष कदम यांनी पार पाडला. यावेळी सूत्रसंचालन प्राध्यापक डॉक्टर रामप्रसाद खंदारे यांनी केलं. प्रतिनिधी Rahul Wahiwal, news today twenty four, Parbhani.